नमस्कार मित्रांनो, मी आहे आशिष ठोंबरे आणि आशिष ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहिलाच ब्लॉग सुरू करतोय आजपासून. माहिती नाही ब्लॉग कसा होईल कसा नाही. I hope की तुम्ही सांभाळून घ्यालच. तर आज कुठे जायचा प्लॅन नाही आहे. तर ब्लॉगची सुरुवात अगोदर गणपतीच्या नामस्मरणाने करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजचा ब्लॉग मी सुरुवात करतोय आजच्या ब्लॉगला. तर प्लॅन तर कुठे जायचा नाही आहे, आज घरीच आहे. आणि मित्राचा फोन आलेला, मित्र पण आज घरी आहे, संदेश. त्याच्या घरी जायचं आहे. घरी जाणार आहे मी. बघू तिकडे काय शूट करायला होईल तसं दिवसभराची अपडेट आज जसं शूट होईल तसं बघायला भेटेलच. ठीक आहे, चला अगोदर तर भाकरी खाऊन घेऊ. सर्वात पहिलं औषध आधी भाकरी केला ना, ती भाकरी खातोय, नंतर मग वाटेक लागतोय. चला तर मित्रांनो, घेतले इथे भाकरी आणि इथे आहेत कालचा निस्ता राहिलेला कालवा आणि जांबी, त्याच्यामध्ये काजू टाकलेले आहेत. तर मी पटापट खाऊन घेतो. मागे आवाज येत असेल थोडा, आता गरमीमुळे घरात राहता पण येत नाही, एवढी गरमी होते. तर फॅनचा आवाज तुम्हाला येत असेल बॅकग्राऊंडला. तर चला अगोदर मी पटापट भाकरी खाऊन घेतो. तर या नेहरी करू घ्या. सो फ्रेंड्स, झालो आहे रेडी, निघायची तयारी आता मित्राकडे. मगाशीच भाकरी खाऊन झालेली आहे, थोडंसं काम होतं ते थोडं काम आवरून घेतलं आहे. चला आता निघूया. मांजर इथे झोपलेले आहे. चला पटापट तयारी करून निघूया. दरवाजा घेऊ लोटून. चला डायरेक्ट आपण मित्राच्या इकडेच भेटूया आता. तर अर्धा डोंगर चढून झालेला आहे, घामाने आंघोळ झाली यार परत. झालं आता पोचतच आलोय. तर फायनली डोंगर चढून आता त्याच्या गल्लीमध्ये आलोय मित्राच्या. चला पटापट जाऊ आणि आधी पाणी पिऊ. तर मित्रांनो आलो आहे घरी. हा बघा इथे ऑफिसचं काम करतोय बाबू. कुठे आहे? ऑफिसचं काम झालंय पूर्ण, एवढा डोंगर चढून वरती आलोय.
तर आता ऑफिसचं काम झालेलं आहे याचं आणि बाबू पण आला आहे. बाबू काय करतोय? बाबू नाच नाच. तो आता जरा शांत आहे. थोडा वेळ चार्जिंग झाली की नंतर मग चालू होईल. होय ना? होय ना? <laughs> तर निघालो आता आहे बाहेर. आता बाबूला करतोय टाटा. टाटा कर, टाटा टाटा कर बाबू, टाटा कर, टाटा कर. आता मागे लागेल नाही तर. चला, नशीब गेलाय आतमध्ये. चल चल पटकन जाऊ. चाललोय बाहेर. तर मित्रांनो, आलो आहे आता घरी. खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. आम्हाला जायचं होतं मला स्टेशनलाच इथे. तर आम्ही निघालोच होतो मगाशी बाबूला टाटा करून आणि अचानक त्याच्या म्हणजे मित्राच्या सरांना ॲडमिट केलं आहे. त्याचा कॉल त्यांना मित्राला आला आणि आम्ही तसेच अंधेरीला निघालो साकीनाक्याला त्यांना हॉस्पिटलमध्ये बघायला. तर आत्ता आलो आहे घरी. वेळ काय सांगून येत नाही यार खरंच. आणि पण आता त्यांची तब्येत एकदम नॉर्मल आहे. डॉक्टर बोललेत की आता काही एवढा मोठा मेजर इश्यू नाही आहे. म्हणजे ॲक्च्युली आम्हाला कॉलवरती समजलं होतं की त्यांना अटॅक आला आहे. त्यांना थोडं ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता, त्यांना ICUमध्ये ठेवलं आहे. होप की देवाच्या कृपेने लवकरात लवकर ते बरे होऊ दे. मी अजून फ्रेश पण नाही झालो आहे मित्रांनो, खरंच. अचानक ना पहिल्यांदाच ब्लॉग चालू केला आणि अचानक पहिलीच वाईट बातमी आली. पण होप देवाच्या कृपेने लवकरच त्यांना बरं वाटू दे आणि लवकरच ते घरी जाऊ दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर आता मी पटापट फ्रेश होतो. मित्राला सोडलं आहे घरी, फ्रेश होतो आणि संध्याकाळी बघूया काय प्लॅन झाला तर, नाही तर मूवीला वगैरे जायचा प्लॅन होताच आमचा, ठरलेला आहेच. कारण का त्यांना आता बरं वाटतं आहे, एवढा काय मोठा इश्यू नाही आहे. तर ठीक आहे, बघूया जसं होईल तसं शूट करायला भेटेल तसं करेल. चला अगोदर फ्रेश होतो आणि थोडा आराम करतो.
2 days later.
तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजतायत 3:45 आणि मी आलो होतो गोवंडीला आणि आता घरी चाललो आहे. 3:57ची CST आहे. वडाळ्यावरून गोरेगाव पकडायची आहे 4:06ची. बघूया भेटते की नाही ते.
तर 2 दिवसाच्या गॅपचं कारण आपलं हेच होतं की तब्येत ठीक नव्हती मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला ब्लॉग कंटिन्यू करता आला नाही. आता बघूया, जसं शूट करता येईल तसं शूट करेन. सगळं आत्ता जाणार आहे गोवंडीवरून वडाळा, वडाळ्यावरून डायरेक्ट गोरेगाव. 4:06ची गोरेगाव आहे, बघूया भेटते की नाही. ती नाही भेटली तर बँड्रा भेटेलच. ती कितीची आहे काय माहिती नाही, बघूया. तर तब्येत खूप खराब होती, त्यामुळे 2 दिवस काही शूट करता आलं नाही. बघूया आता, बघूया जसं शूट करता येईल तसं करेन. 4:06ची गोरेगाव बघूया आधी अगोदर भेटते की नाही. 3:57ची CST आहे आणि इकडे लागले आहे 3:49ची बेलापूर. तर चला वडाळ्याला जाऊया अगोदर, बघूया ट्रेन भेटते का. इकडे लागले 3:57ची CST. तर आपली ट्रेन आलेली आहे, पण 4:06ची ट्रेन आपल्याला गोरेगाव भेटणार नाही आहे. हा बघा कसे माणसं आहेत यार, चुकायला इकडे जातात. ट्रेन आली आणि चुकायला चालले. चला ठीक आहे, बघूया जी भेटेल ती पकडू. अगोदर चढतो. आता 4 वाजलेत, अजून गर्दी तरी कमीच आहे, संध्याकाळची गर्दी खूप असणार आहे. चला वडाळा स्टेशनला डायरेक्ट भेटतो. मित्रांनो उतरलो आहे आता वडाळ्याला आणि इकडे 4:18ची लागले पनवेल. 4:30ची आहे, 4:30ची आहे गोरेगाव. बघूया गोरेगाव तर पकडायचीच आहे 4:30ची. 10 मिनटं फक्त वेट करायचं आहे. 4:06ची काय आपल्याला ट्रेन भेटली नाही. इकडे यायला 4:15 वाजलेत. चला 4:30ची ट्रेन पकडतो गोरेगाव. 4:30च्या अगोदर एक बँड्रा पण लागेल, पण मी बोलतो की बँड्रा नाही पकडणार, डायरेक्ट गोरेगावच पकडतो. मग गोरेगाववरून एक स्टेशनसाठी मला बोरिवली पकडायला लागेल. तोपर्यंत बसूया इथे. तर 4:34ची ट्रेन इकडे लागली आहे गोरेगाव.
आणि इकडे लागले पनवेल. 4:45ची असेल वाटते ही. बघूया आता येईल गोरेगाव 4:34ची. आणि ही ट्रेन पकडून आता जाऊया गोरेगावला. तर पोचलो आहे फ्रेंड्स गोरेगावला आणि आता आपणाला इकडून पकडायची आहे बोरिवली एक स्टेशनसाठी. बोरिवली ट्रेन आली आहे. चला आता गर्दी असणार ट्रेनमध्ये, तर पटापट मी ट्रेन पकडतो आणि मलाड स्टेशनला भेटतो. तर फ्रेंड्स आलो आहे मलाडला, ब्रिजवरती आहे आणि इकडे बघू शकता चालू आहे हार्बर लाईनचं काम. हे एकदा कंप्लीट झालं की आपल्याला गोरेगावला उतरायची गरज नाही, मग डायरेक्ट आपण मलाडला उतरू शकतो. मग CST ते डायरेक्ट बोरिवली आणि बोरिवली ते डायरेक्ट पनवेल जाऊ शकतो. कधी कंप्लीट होईल काय माहिती नाही. आणि मला वाटतं इकडे तिकीट काउंटर असेल वाटतं, तिकीट काउंटरचं एक काम चालू असेल. इथे एक तिकीट काउंटर होतं, ते सर्व तोडून टाकलं आहे. आणि या साईडला एक या साईडून गेलात की वेस्टला आहे. या साईडला पण खूप जोरात काम चालू आहे हार्बर लाईनचं. लवकरच होऊ दे बा यार हार्बर लाईन, मग सर्वांना डायरेक्ट मलाडवरून आणि मलाडची गर्दी पण खूप कमी होईल एकदा झालं की. हे मलाड स्टेशन. तर मित्रांनो चाललो आहे आता घरी. व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला आवडला असल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र नक्की करा. पहिलाच प्रयत्न आहे नवीन ब्लॉगचा. I hope तुम्ही चांगला प्रतिसाद द्यालच. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. जय हिंद, जय महाराष्ट्र.